हा बघा, आपण एक छानपैकी आता खेळ खेळणार आहोत बरं का. तुम्हाला ह्या वस्तू मोजून दाखवायच्या आहेत ना. पहिल्यांदा मला अवधूत मोजून दाखवणार आहे. चॉकलेट किती बांधल्यात रे तिथं ती बघ बरं. हा मोज. हा बरोबर आहे. किती चॉकलेट आहेत एकूण मोज बरं. छान, बरोबर. आता मला गौरी मोजून दाखवणार. बर्फी किती आहेत सांग बरं गौरी. दोन बर्फी आहेत. आता मला केदार उत्तर सांगणार आहे. दोन चॉकलेट आणि दोन बर्फी किती येणार? हा, दोन चॉकलेट आणि दोन बर्फी किती उत्तर येणार? चार. बरोबर, छान. का आलं तुम्हाला इथपर्यंत हे? आता त्यातले अजून एक बर्फी घे बरं. बर्फी घे इकडची लावलेली. हा घे. हा गौरी, तुझ्या समोर किती बर्फी आहेत सांग बरं. तीन बर्फी आहेत. चॉकलेट किती आहेत बघ बरं. चार. आता तीन बर्फी आणि चार चॉकलेट किती होतात बघ बरं. मोज सगळे ते. छान, बरोबर. शौर्या, चॉकलेट मोज बघ किती आहेत. सात. आता हे किती बर्फी किती आहेत बघ बरं. चार. आता सात चॉकलेट मधील तीन चॉकलेट बाजूला काढ. किती चॉकलेट शिल्लक राहिली तुझी? चार. बरोबर. आता बर्फी किती आहेत मोज बघू बरं. चार. त्या चार बर्फी मधल्या एक बर्फी बाजूला काढ. हा, किती बर्फी शिल्लक राहिली? तीन. बरोबर. हा केशव, तुझ्या समोरचे ते पहिल्या ढिगातले किती चॉकलेट आहेत सांग बरं. हा सात. पलीकडचे किती आहेत बघ बरं. तीन. आता दोन्ही ढिगातले मिळून किती झाले चॉकलेट मोज. हा सात. बरोबर, छान. शौर्य, तुझ्या समोर किती बर्फी आहेत बघ बरं. चार. त्यातल्या तीन बर्फी बाजूला काढ.
हा करतो, आज पाठवतो लगेच.
हं, किती शिल्लक राहिली बर्फी? एक. बरोबर.